स्थैर्याला मतदान लोकांनी केलं असावं ही माझी अशी अपेक्षा आहे.
अ,
अमरावतीतली जनता खरोखरच सुजाण जनता आहे. त्यांनी जे मतदान केलं असेल ते विचारपूर्वकच केलेलं असेल. आज जशी पूर्वीची विचारधारा राहत होती, विचारधारा आणि पक्ष याला खूप किंम किंमत राहत होती. आजच्या अलीकडच्या काळात पक्ष, विचारधारा ही ह्या बाबी गौण ठरत आहेत. कुठंतरी झुंडशाही, कुठंतरी अपप्रवृत्ती या निवडणुकीत लोक वर काढू काढू पाहत आहेत. उद्या या या निवडणुकीच्या माध्यमातून एक मोठा संदेश जनतेत पाहायला जात होता, जा, जा, जायला पाहिजे होता. जसं तुम्ही स्थैर्याविषयी किंवा देशाच्या संरक्षणाविषयी बोलले, देशाचं संरक्षण आणि लोकांचं स्थैर्य ही कळीचे मुद्दे बना बनायला पाहिजे होते, ते बनले नाहीत. कुठंतरी कुरघोडीचं राजकारण या या सर्व संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीत हवी झालं आणि एकूणच ही निवडणूक जशी आहे ही काहीतरी उलथापालथ होणारी अशी निवडणूक वाटते. एवढं एवढं मला
अ, जो जवळपास दोन हजार चोवीसचा जो निकाल आहे तो जून महिन्यात अ, लागणार आहे. अ, काय अपेक्षा राहतील आपल्या येणाऱ्या नवीन खासदाराकडून?
येणारा नवीन खासदार जो अमरावतीला लाभेल त्या खासदारांना सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं सर्वप्रथम वाढती बेरोजगारी आणि वाढता महागाईचा तसेच वाढत्या लोकसंख्येचा प्रश्न, या अर्थातच वाढती महागाई आणि बेरोजगारीला कारणीभूत असणारा मुख्य जो प्रश्न आहे लोकसंख्येची भस्मासुरासारखी होणारी वाढ, यावर काहीतरी उपाययोजना संसदेच्या माध्यमातून अमरावती मधला जो जाणारा खासदार आहे संसदेत हा हा विषय त्यांनी प्रामुख्याने मा मांडावा. त्या तद्वतच पिढी प्रकल्प असेल, आणखी काही प्रकल्प असेल, शेतकऱ्याच्या सिंचनाच्या दृष्टीने जे प्रकल्प आहेत ते अत्यंत महत्त्वाच्या बाबी आहेत. तसं अर्थातच हे सगळं जरी असलं, शेतीसाठी अजूनही पोच रस्ते, शेतापर्यंत जाणारे पोच रस्ते आता अजूनही कोणती व्यवस्था पोहोचू प्रसवू शकली नाही. रस्ते नसल्यामुळं शेतीचं, शेतमालाची नासाडी या गोष्टीचं, जंगली श्वापदाचं नुकसान उपद्रव असो, या या सगळ्या गोष्टीचा उपद्रव शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होत आहे. अमरावती जिल्हा हा पांढऱ्या सोन्याचा सोन्याचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा, कापसाची बाजारपेठ म्हणून ओळखला जायचा. <clears throat> कापसाच्या बाजारपेठेसोबतच इथं सोयाबीनचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. सोयाबीनवर प्रक्रिया करणारा एक खाजगी उद्योग सोडला तर या अमरावती जिल्ह्यात असा सरकारी किंवा आणखीही खाजगी याच्यात व्हायला पाहिजे. जसं एम I D सीच्या प्र याच्यातून जसं तुम्ही कॉर्पोरेट हब आणता किंवा का पॉलिथिन धा धाग्याचे जे काही प्रकल्प आणतात, तशाच प्रकारचे संत्रा आणि सोयाबीनवर प्रकल प्रक्रिया होणारे उद्योग इथं राब आणावेत अशी माझी नव्या येणाऱ्या सा खासदाराकडून अपेक्षा आहे. आणि त्यांनी ही पुरजोर मागणी संसदेत उचलावी, जेणेकरून अमरावती जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ होईल. आणि जी काही शेती शेती तोट्यात चालली आहे, ती शेती तोट्याची होत आहे, ती त्या तो तो तोटा भरून काढण्यासाठी बाजारपेठ शेतीला महत्त्वाची आहे. ही बाजारपेठ आणि त्याच्यावर होणारा प्रक्रिया प्रक्रिया शेतमालावरच्या शेतमालावरच्या प्रक्रियेचा प्रश्न फार पूर्वीपासून आजपर्यंत कोणीही सोडवू शकले नाही.
प्रलंबित.
आणि महत्त्वाची गोष्ट, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख देशमुखांसारखे कृषी मंत्री या भूमीतून निघाले आणि हरियाणा, पंजाब आणि रा राजस्थानसारख्या याच्यात मोठ्या प्रमाणात हरित क्रांती आणली. त्यांचा उपयोग दुर्दैवानं विदर्भाला होऊ शकला नाही. त्यांची विदर्भ मायभूमी असूनही विदर्भातला शेतकरी अजूनही पोरकाच आहे. या शेतीकडे, विदर्भातल्या शेतीकडे अजूनही कोणी जी जशी पाहिजे त्या दृष्टीनं लक्ष घातलं नाही किंवा जाणीवपूर्वक विदर्भातला शेतकरी मागे ठेवण्याचं कारस्थान आतापर्यंत झालेल्या सर्व सरकारांनी केलं आहे. येणाऱ्या खासदारापासून यावर प्रकाश टाकून, यावर हिरिरीनं काम करून त्याच्यात मी मी तर असं म्हणेन, त्याचं पाचही वर्ष येणाऱ्या अमरावतीच्या सा खासदारांनी पाचही वर्ष शेतकऱ्यांसाठी समर्पित करावं.